नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरतीसाठी विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, नागरिक सुधारणा अधिनियम सी ए ए संसदेद्वारे कधी मंजूर करण्यात आला होता? दोन हजार एकोणावीस साली मंजूर करण्यात आला होता सी ए ए. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गोव्यातील शहरी लोकसंख्येची एकूण टक्केवारी किती आहे? याचं उत्तर आहे बासष्ट बासष्ट पॉईंट एक सात टक्के आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? याचं उत्तर आहे चिल्का सरोवर. केंद्र सरकारने कोणाची विकसित भारत अभियान क- कार्यक्रमासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? याचं उत्तर आहे अमिताभ शहा यांची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न, त्याच्या कोणत्याही स्वरूपातील पालनास मनाई आहे? अनुच्छेद सतरा. महाराष्ट्रातील पुणे येथे खालीलपैकी कोणी सत्यशोधक समाजाची स्थापना केली? महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या हंगामात वारे मुख्य भागाकडून कुठे वाहतात? माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या हंगामात वारे मुख्य भागाकडून बंगालचा उपसागर येथे वाहतात. आयुष्यमान योजनेत एक कोटीपेक्षा अधिक कार्डचे वितरण करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले? आसाम हे राज्य. पुढचा प्रश्न, नागा टेकड्यांमधील सारामती या सर्वोच्च शिखराची उंची खालीलपैकी किती आहे? याचं उत्तर आहे तीन हजार आठशे सव्वीस मीटर आहे. अठराशे बारामध्ये कोणत्या राज्यात भारतातील पहिला कागद गिरणी उद्योग स्थापन झाला? याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल येथे पहिला कागद गिरणी उद्योग स्थापन झाला अठराशे बारामध्ये. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? याचं उत्तर आहे अठराशे पंच्याऐंशी साली झाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. क्योटो विद्यापीठ आणि सुमितोमो फॉरेस्ट्री या कंपनीच्या शास्त्रज्ञांनी विकसित केलेले जगातील पहिली लाकडी उपग्रहाचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे लिग्नोसॅट. पुढचा प्रश्न, भूस्खलनाच्या घटनांमुळे कधीकधी बातम्यांमध्ये मध्ये दिसून येणारे जोशी मठ हे भारतीय भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तराखंड या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी संसदेत दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला? याचं उत्तर आहे निर्मला सीतारामन यांनी सादर केला. राखीगढी हे सिंधू संस्कृतीशी संबंधित असलेले एक प पुरातत्त्वीय स्थळ असून ते सध्या कोणत्या ठिकाणी स्थित आहे? हरियाणा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले मालती जोशी खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित होत्या? साहित्य या क्षेत्राशी संबंधित होत्या मालती जोशी. पुढचा प्रश्न, एका विकसित राष्ट्राने द दुसऱ्या अविकसित आंतरराष्ट्रावर सर्वांगीण स वर्चस्व करणे याला काय म्हणतात? साम्राज्यवाद असे म्हणतात. पुढचा प्रश्न, माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या आगमनापूर्वी हवेतील आर्द्रतेमुळे हवामान उष्ण व दमट होते, या घटनेला काय म्हणतात? ऑक्टोबर हीट असे म्हणतात. पुढचा प्रश्न, तेराव्या लोकसभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? ऑक्टोबर एकोणावीसशे नव्याण्णव साली झाली तेराव्या लोकसभेची स्थापना. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.